धन्यवाद सगळ्यांना नमस्कार आज आम्ही खास करून गुजरात राज्याचा अंतरास कोपा या गावामध्ये आलेलो आहे खरं तर गुजरातच्या सरकारने गुजरातच्या हद्दीमधील सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी नर्मदा नदीवर बांधलेल्या सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयातून पाणी उचल करून या पद्धतीने त्यांनी योजना राबवलेली आहे वॉटर सप्लायची आणि ते पाणी उचलून डोंगर दोऱ्यामध्ये घेऊन गेलेले आहेत आता जर पा आमच्या पाठीमागे जर बघितलं तर हे नर्मदा नदीचं बेकवॉटर आहे आणि इकडे समोर बघितलं तर तो पूर्ण विंधनशील पर्वताचं उंच उंच पहाड आहे तरीसुद्धा या योजनेसह फलित झालेलं आणि सर्वसामान्य लोकांना पिण्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेलं आहे याच धर्तीवर महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा महाराष्ट्राच्या हिस्साचं नर्मदेचं पाणी जे आहे उचलून ते जर नर्मदाच्या खोऱ्यामधील राहणाऱ्या दोऱ्या खोऱ्यात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी जरी अशी वॉटर सप्लाय योजना राबवली तर निश्चितच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के मिटू शकेल आणि आज आम्ही ते पाहिलेलं आहे आणि ही योजना सक्सेस झालेली आहे धन्यवाद